मार्गावरची वाहतूक सध्या ठप्प झालेली आहे. मस्जिद बंदर स्थानकावरती पाणी साचलंय आणि त्यामुळे हार्बर रेल्वेची वाहतूक ही ठप्प झाली आहे. हार्बर रेल्वेच्या अप आणि डाऊन रेल्वे मार्गावरची ही लोकल सेवा सध्या ठप्प झाल्याची माहिती मिळते आहे. भारती सहस्रबुद्धे आमच्या प्रतिनिधी माहिती देत आहेत एकूणच या परिस्थितीविषयी. भारती,
गेल्या तास दीड तासापासून आपण मस्जिद बंदर रेल्वे स्टेशनचे व्हिज्युअल्स दाखवतोय आपल्या स्क्रीनवर की खूप पाणी साचत आहे रेल्वे ट्रॅक्सवर आणि खूपच धीम्या गतीने वाहतूक सुरू होती ट्रेन्सची. मात्र आता पाणी आणखीनच वाढल्यामुळे मध्य रेल्वे प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे आणि काही काळासाठी डाऊन आणि अप दोन्ही हार्बर लाईनवरच्या ट्रेन्स आता बंद झालेल्या आहेत. आता आपल्याला बघावं लागेल की पावसाचा जोर जर कमी झाला आणि या रेल्वे ट्रॅकवरचं पाणी जर पाण्याचा जो आत्ता आलेला पाणी आहे त्याचा निचरा झाला तर किती वेळात पुन्हा ट्रेन सुरू होतात. मात्र आत्ताची मुंबईकरांसाठीची सगळ्यात मोठी अपडेट आहे, हार्बर लाईन बंद.
अगदी धन्यवाद भारती माहितीसाठी. तर आज सकाळी 11:24.